आणि पंचनामे व्हावे, तहसीलदार ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसकडून काही 100% व्यवस्थितपणे प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळावा ही विनंती करायला आम्ही आलेलो आहोत. त्यांनी काही डेटाही आम्हाला दिलाय. 15 एक दिवसांनी परत आम्ही बसू, पण दिवाळी ही शेतकऱ्यांना थोडी तरी होईना सरकारने गोड करावी ही विनंती करायला आणि त्याची सगळी माहिती घेण्यासाठी आम्ही आलो.
इंदापूरमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. मे महिन्यात जो पाऊस झाला होता त्या पावसाची काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली, मात्र एकरी केवळ 2500, 2200, 2800 रुपये मिळतात.
पत्रकार परिषद आहे, शांत राहा 5 मिनिटं.
शेतकऱ्यांचा प्रचंड रोष आहे.
नाही नाही, हा अन्यायच आहे खरं तर. मी जून महिन्यामध्ये अमितभाई शहांना भेटायला दिल्लीत गेले होते, कारण का ते देशाचे सहकार मंत्रीही आहेत. तेव्हाच मी त्यांना सरसकट कर्जमाफी करावी ही मागणी पहिल्यांदा अमितभाई शहांकडे केली, जून जुलैमध्ये जेव्हा सेशन होतं तेव्हा. आणि त्यानंतर ही अतिवृष्टी झाल्यावर मी दिल्लीला जाऊन शिवराज सिंग चौहान साहेबांची, कृषी मंत्री भारत सरकार, त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर त्यांनीही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना फोन केला. त्यानंतर माननीय मुख्यमंत्रीही दिल्लीला गेले, त्यांनी प्रधानमंत्र्यांची भेट झाली. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की आज 2 का 2:30 वाजता त्यांची प्रेस कॉन्फरन्स आहे. आमच्या एवढीच मागणी आहे की सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर दोन भागात काम करावं लागणार आहे महाराष्ट्र सरकारला. एक तर सरसकट कर्जमाफी आणि जिथे जिथे शाळा असेल, विहिरी असतील, जे काही नुकसान झालं असेल त्याची भरपाई लोकांना मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर इथून पुढे पुन्हा शून्यातून ते गाव उभं राहायचं आणि शेतकऱ्याबरोबर तिथे 12 बलुतेदार पण आहेत, त्यांचंही नुकसान झालंय, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. अशा दोन भागांमध्ये महाराष्ट्र सरकारला म्हणजे आधी घेतलेलं कर्ज त्याची कर्जमाफी आणि नवीन कर्ज मिळण्यासाठी मदत, हे दोन भागांमध्ये महाराष्ट्र सरकारला काम करावं लागणार
प्रधानमंत्री उद्या मुंबईमध्ये येत आहेत, विमानतळाचं उद्घाटन होत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 25 पेक्षा अधिक जिल्हे बाधित झाले. काय प्रधानमंत्र्यांकडून अपेक्षा असणार आहे, ज्यामध्ये इंदापूर ही आहे?
आहे.
बारामती लोकसभा.
माझं म्हणणं आहे की संपूर्ण महाराष्ट्र आता आपला बळीराजा जो तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवतो तो अडचणीत, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या सरकारनी दोन्ही हाताने आता तिजोरी उघडलीच पाहिजे, कारण का आता आपल्या कुटुंबातले लोक हे अडचणीत आहेत, त्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
महाविकास आघाडीत तिसऱ्या भिडूला येण्यास हर्षवर्धन सपकाळांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, जो संविधान की बात करेगा वही महाविकास आघाडी में आएगा.
मला असं वाटतं की अजून आमच्याकडे काही प्रस्ताव आलेला नाही कोणाचा.
पण चर्चा होईलच. आणि आपल्याला आठवत असेल की जेव्हा महाविकास आघाडी, आमची आघाडी होती किंवा ह्यांची युती तेव्हा होती, जेव्हा शिवसेना एक होती, राष्ट्रवादी काँग्रेस एक होती, तेव्हा आम्ही अनेक वेळा इलेक्शन वेगळे लढलेलो आहोत. कारण का हे इलेक्शन लोकसभा विधानसभा नाही, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला उत्सुकता असते, ही त्याची संधी असते. त्यामुळे अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस वेगळं लढलेले आहे, शिवसेना आणि बीजेपी मागच्या वेळेस मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन वेगळे लढले. त्यामुळे अशा इलेक्शनमध्ये अनेक वेळा अनेक पक्ष वेगळे वेगळे लढतात.
तुम्ही आता इथं आला, तुमच्यापुढे ई-केवायसीचा मुद्दा आला. खरं तर शेतकऱ्याला मदतीची अपेक्षा आहे आणि ती तातडीने मिळाली पाहिजे. मात्र ई-केवायसी न झाल्यामुळे 746 कोटी रुपये अडकलेले शेतकरी मदतीपासून वंचित आहेत.
नाही नाही, नुसते नाही, लाडकी बहीण योजनेमध्ये पण तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे ई-केवायसीचा हट्ट आत्ताच कशाला? म्हणजे एक वर्षापूर्वी तेव्हा ई-केवायसीचा हट्ट नव्हता. विधानसभेच्या मतदानाच्या आधी ई-केवायसी या सरकारला आठवलं नाही. तेव्हा या राज्याचे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्रात गावगाव फिरत होते आणि सांगत होते सरसकट कर्जमाफी करेल, 2100 रुपये महिलाला देईल. त्याच्यात त्या 26 लाख महिलाच कमी केलेल्या आहेत, स्कॉलरशिपचे पैसे आलेले नाही. किती तुम्हाला स्कीम सांगू? ह्या सरकारकडे 80,000 कोटी रुपयाचा शक्तीपीठ रस्ता करायला पैसे आहेत, पण सरसकट कर्जमाफी करायला, माझ्या भगिनींना न्याय द्यायला, शिक्षणाला पैसे द्यायला पैसे नाहीत. पण मोठे बिग तिकीट कॉन्ट्रॅक्टसाठी यांना पैसे आहेत.
ताई, सरन्यायाधीशांवरती बोट फेकण्याचा प्रयत्न झाला, त्या घटनेकडे आपण कसं पाहता?
नाही, मी सकाळी आंदोलन करूनच इंदापूरला आले, म्हणून तर मला उशीर झाला इथे यायला. आम्ही एक आंदोलन केले आणि शांततेच्या मार्गाने, आणि हा पक्षाचं आंदोलन नाही, हे एक भारतीय नागरिकाचा नैतिकता आणि जबाबदारीचं आंदोलन आहे. कारण ही जी घटना झाली त्याचा आपण जाहीर निषेध केलाच पाहिजे प्रत्येक भारतीयाने. आणि ही घटना अतिशय दुर्दैवी आणि ही प्रवृत्ती आहे जी एक कृती करते, त्या प्रवृत्तीबद्दल चर्चा झाली पाहिजे एक समाज म्हणून, आणि याची जबाबदारी पार्लमेंटनेही घेतली पाहिजे. पार्लमेंटमध्ये पहिल्या दिवशी मी मागणी करणार आहे आणि मी आधीच पत्र लिहिन पार्लमेंटच्या तारखा आल्यावर की या गोष्टीवर चर्चा पार्लमेंटमध्ये झाली पाहिजे. पार्लमेंटनी या घाणेरड्या कृतीचा जाहीर निषेध केला पाहिजे आणि निषेध करून आम्ही एक समाज म्हणून संसदेनेही म्हणलं पाहिजे की अशी जी घाणेरडी प्रवृत्ती आहे, गलिच्छ प्रवृत्ती आहे, ती थांबली पाहिजे. ही महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हिताची नाही.
नागपूरमध्ये कफ सिरप प्रकरणी आणखी एका मुलीचा मृत्यू झालाय. 2 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. 5 जण गंभीर आहेत.
तर सरकार करतंय काय? एवढी यंत्रणा तंत्रज्ञान वापरतं, मग भारत आणि महाराष्ट्र सरकार करतंय काय? एवढे फूड आणि ड्रग्ज बद्दल नवीन नियम कायदे केले, ते कोणासाठी केले? आणि मग ह्या प्रोडक्टला शिथिल कसे झाले? म्हणजे याच्या मागे कोणीतरी अदृश्य शक्ती आहेच ना, ज्यांच्यामुळे ही बाळं दगावतायत. त्याची हे सगळ्याची जबाबदारी महाराष्ट्र आणि भारत सरकारच्या त्या मंत्रालयाने घेतली पाहिजे.
सरन्यायाधीशांवर जो हल्ला झाला तर कुठेतरी मनुवाद्यांचं मनोबल वाढले असं तुम्हाला वाटतं?
अशी एक भावना, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. याचा अर्थ ही कुठली तरी अदृश्य शक्ती या प्रवृत्तीला ताकद देतेच आहे ना. ही प्रवृत्ती थांबलीच पाहिजे, कारण का देशाच्या ऐक्याचा हा विषय आहे आणि देशाच्या हिताचा नाही. हा भारताचा अपमान आहे, हा मराठी माणसाचा अपमान आहे. त्यामुळे कुठेतरी हे थांबलंच पाहिजे. आणि हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार आणि त्याचा कोणी अपमान केला तो आम्ही सहन करणार नाही.
काही सरसकट कर्जमाफीचा प्रश्न आपण उपस्थित करताय, पण आता शेतकऱ्यापुढं दुबारा पेरणीचा, खरीपाच्या पेरणीचा मोठा प्रश्न आहे, बियाणाचा प्रश्न आहे, खताचा प्रश्न आहे, सर्वात मोठा चाऱ्याचा प्रश्न आहे.
नाही नाही नाही, हे नाही नाही, म्हणून दोन्ही गोष्टी.
सरकार कसं पाहणार आहे?
सरकार कशासाठी आहे? मला हौस आहे ना, घर फोडा, पक्ष फोडा, सत्तेत बसा, मग करा, हीच तर सेवा आहे. सत्ता म्हणजे लाल दिव्यात फिरणं नाही ना, हेलिकॉप्टर आणि प्लेन मध्ये फिरणं, त्याला सत्ता सत्ता म्हणत नाही. सत्ता जेव्हा माणूस अडचणीत असतो ना, त्याची सेवा करण्याची संधी. ज्या काळात कोविड होता, सगळं सरकारी यंत्रणा, मीडिया, सगळे माणुसकीच्या नात्याने उतरला होता की नाही तुम्ही पण? आता पण मीडियानी जे मी तुम्ही आहात म्हणून कौतुक करत नाही, मी कालही बोलली ही गोष्ट एका भाषणात की मीडिया कॅमेरामॅन आणि रिपोर्टर्सचं कौतुक केलं पाहिजे, ज्या पद्धतीने एवढ्या अतिवृष्टीमध्ये त्यांनी रिपोर्टिंग केलंय. आणि म्हणून मगाशी मी म्हणले की दोन भागांमध्ये महाराष्ट्र सरकारला काम करणार आहे. एक आता वसुली बंद करणं, सरसकट कर्जमाफी करणं, आणि दुसरीकडे शून्यातून परत त्याचा संसार उभा करणं. या दोन्ही भागांमध्ये का आणि शेतकऱ्यांची तर मदत केलीच पाहिजे, पण 12 बलुतेदारांचीही मदत केली पाहिजे, त्यांचंही प्रचंड नुकसान झालंय.
दुसरा माझा एक प्रश्न आहे, इंदापूरचे कृषी मंत्री आहेत, सुपुत्र आहे, त्यांना कुठलाही प्रश्न विचारला किंवा शेतकऱ्याबद्दल कुठलाही प्रश्न विचारला तर ते म्हणतात वरिष्ठाला विचारून मी बोलतो. मग काही कृषी मंत्र्यांना स्वतःच मत मांडाय नेमकं वरिष्ठ कोण लागणार?
तुम्हाला महाराष्ट्र सरकारला विचारावं लागेल. पण आज 2 वाजता त्यांच्या सरकारची प्रेस कॉन्फरन्स आहे, बघूया काय होतं, त्याच्यानंतर परत बोलीन तुमच्याशी.
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही अनेक दिवस झालं काम करता, मात्र महिलांवरचे अन्याय थांबत नाहीत.
तालुक्यातच आहे.
पालघरमध्ये 50,000 रुपयात अल्पवयीन मुलीची विक्री झाली. सासरच्या लोकांनी 50,000ला विकत घेत तिचं लग्न लावलंय. 6 लोकांवर गुन्हा दाखल झाला.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकार जे आहे, आणि पालघर असेल किंवा पुणे असेल, पुण्यात तर परवा पोलिसावर हल्ला झाला, लॉ कॉलेज रोडवर पोलिसावर हल्ला झाला, तर पोलिसांवर हल्ला झाला तर म्हणजे कुठल्या यंत्रणेवर विश्वास ठेवायचा? कारण का महाराष्ट्राचे हो अर्थातच आहे, धज्जिया उडाई आहे, हे दुर्दैव आहे.
जेजुरीमध्ये लक्ष्मण हाकेंचा दसरा मेळावा झाला आणि या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी थेट असा आरोप केला की होळकर संस्थानांच्या सर्व जमिनी, वतनांच्या जमिनी ते शरद पवारांचे मानसपुत्र विजयराव कोलतेंच्या संस्थेने लाटल्या, हडप केले.
मला सांगू, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
नांदेडमध्ये आदिवासी समाजानं मोर्चा काढलाय. ते असं म्हणतात की एसटी मधून इतर समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध आहे. दुसरीकडे बंजारा समाज असेल रस्त्यावर उतरतोय, धनगर समाजाची पण मागणी आहे एसटी मधून आरक्षण द्या. एकंदरीत काय चाललंय मला?
त्याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल, कारण का तेच म्हणाले होते सत्तेत आल्यावर धनगर समाजाला आरक्षण देऊ, त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याच्यामुळे मी सातत्याने अतिशय विनम्रपणे पार्लमेंटमध्ये अनेक वेळा बोलले, जे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. धनगर समाज, मराठा समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज, अनेक समाज आहेत, त्यांच्या मागण्या आहेत. तुम्ही त्यांचा कन्सॉलिडेटेड म्हणजे सगळ्यांचं एक बिल करून आणा, 2-4 दिवस सगळे मिळून चर्चा करू आणि आपल्या संविधानाचा अभ्यास करून सगळ्यांना काय मार्ग काढता येईल ह्याच्यासाठी आपण सगळे मिळून चर्चा करू. हा प्रस्ताव मी अनेक वेळा ठेवलेला आहे की आणि इथे दिल्लीचा तर मी प्रस्ताव दिलेलाच आहे अनेक वेळा. मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव दिला की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना बोलवा, आपण चर्चा करू ना. जर मार्ग निघाला, जेव्हा ऑपरेशन सिंदूर होतं तेव्हा आम्ही गेलो होतो की नाही परदेशात, या सरकारचा जय जयकार केला ना आम्ही, कारण का आमच्यासाठी देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. या देशाच्या ऐक्यासाठी, हितासाठी आम्ही गेलो ना या सरकारच्या वतीने. त्यांचाही मनाचा मोठेपणा की त्यांनी आम्हाला विश्वास दाखवला आणि आम्ही जाऊन आलो. प्रधानमंत्र्यांनी आमचे आभार मानले, आम्ही त्यांचे आभार मानले, कारण का देशासाठी आम्ही एकत्र झालो. तर राज्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी का नाही पुढाकार घेते? माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा, आम्ही साथ देऊ, सगळे एकत्र बसूया आणि कटुता कमी करूया, कारण का ही कटुता राज्याच्या हितासाठी आणि विकासासाठी चांगली नाही. आणि आमची तयारी आहे ना, आम्ही पहिला हात पुढे करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी करावं ना हात पुढे, बसूया आणि महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी कधीतरी राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र येऊया, एवढंच माझं म्हणणं आहे.